तालुक्यातील लाखनगाव या गावामध्ये हनुमंत नारायण टाके या शेतकऱ्यावरती पहाटे चार वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केलाय पहाटेच्या सुमारास गोठ्यामध्ये जात असताना हा हल्ला झालाय यामध्ये बिबट्या आणि हनुमंत टाके यांची झटापट झालीय या झटापटीमध्ये बिबट्यानं हनुमंत टाके यांच्या मानेवरती चावा घेण्याचा प्रयत्न केला असता हनुमंत टाके यांनी बिबट्याच्या तोंडामध्ये स्वतःचा हात दिला आणि मान वाचवली बिबट्याने हनुमंत टाके यांचा पाय पकडून ओढत गोठ्याच्या बाहेर नेत असताना त्यांच्या पाळीव कुत्र्यानं थेट बिबट्यावरतीच हल्ला केलाय ही सर्व झटापट चालू असताना मोठा आवाज झाल्यानं हनुमंत टाके यांची पत्नी बाहेर आली आणि त्यांनी ही आरडाओरडा चालू केला असता कुत्र्यांना चढवलेला हल्ला आणि आरडा ओरडा या सगळ्यानेच बिबट्यानं त्या ठिकाणाहून धूम ठोकली आहे मालकावर केलेला हल्ला पाहून पाळीव कुत्र्यानं मालकाला वाचवण्यासाठी हल्ला चढवलाय स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कुत्र्यानं थेट बिबट्यावरती हल्ला चढवल्यानं कुत्र्याचं सर्व समाजातून कौतुक आहे मालकाचा प्राण वाचवून कुत्र्यानं मालकाची चा जाण ठेवल्याचं समाज माध्यमांमधून बोललं जात आहे माझे नाव हनुमान नारायण टाके गाव लाखनगाव कुठे होता मी त्यावेळेस किती वाजले होते मी वॉशरूमला चाललो होतो त्यावेळी चार वाजले होते सकाळी चार वाजले होते पुढं काय झालं पुढं मग आपलं वॉशरूम आलो आणि गोठ्यात गेलो आपलं कुत्रं होतं ना ते त्यातला मी रोज मी त्या पण जातात मला याला बाथरूमला सोडायचं आत गेले असत ते वाघ कोड तर मला माहित नाही डायरेक्ट हा उडी मारली माया उडी मारली माल तू सोडितच नव्हता मग इथे दराला लागलं मी त्याच्या हातात दिलं तरी तो सोडित नव्हतं मग कुत्र्याने त्याला माग वळलो कुत्र्यापासून पाय पकडला असं वडीत येऊन चाललं होतं तुम्हाला कुत्र्यानी त्याला ओढलं ना कुत्र्यामुळे वाचलं मग त्याने तिकडे वडील येऊन चालला होता कुत्र्याने बिबट्यावर हल्ला केला हा मग थोडक्यात कुत्र्याने वाचवलं आपल्या

कुत्री आ आ आ आ कुत्री येते रोडवर फाट रात्र एक वाजता मी गाडी घेऊन चाललो होतो ना तर ते पिल्लू मला आडवाल तर तपासली माझ्याकडे त्याच्याबद्दल काय सांगणार काय ते माहिती कदानवर जाण राखली बा आपली तुमच्या पतीवर जेव्हा चार वाजता हल्ला झाला बिबट्याचा तुम्ही कुठं हो? मी ना ते वाट्यावरती होते ते जेव्हा आरडले तर मग मी बॅटरी फिरवली ना तर ना यांच्या गळ्यात दंगडे घातले होते मग मी त्याच्यानंतर आरडले वरडले पण काय बिबट्या काही सोडी ना मग जवळ कुटी मशीन होती मग त्याच्यावरती ना मी काठीनं जोरजोराने हाणलं जेव्हा कुठे मशीनचा जरा आवाज यायला लागला ना मग त्याच्यानंतर कुटी मग यांना सोडलं म्हणजे यांचा आवाज आली नाही आम्ही कुत्र भुकलं ना की आधी गाडीवरती यायचं होतं मग त्याच्यामुळे पाठ लवकरच उठत असतो आम्ही गेले गाडीवरती ड्रायव्हर हा म्हणजे चार वाजता उठून त्यांना आंघोळ यांचा डाबा सकाळचा साडेसहा पावणे सातला घर सोडित हिरोजच बिबट्या बघितला ना मी पण मी बघितला पोरांनी बघितला त्याच्यात तुम्ही जेव्हा बाहेर आले तेव्हा कुठे मशीन तुम्ही मार केले आवाज झाला तर तुम्ही पळाला असं म्हणता येईल नाही तोपर्यंत आतमध्येच होता बिबट्या यांच्या म्हणजे ना हेच करीत होते बिबट्या ना यांच्याच बरोबर म्हणजे असं धडपडच या दोघांची चालू होती मी मोठमोठ्याने आळडत होते पण जर मला मोहर जाता येणार काहीच नाही आणि रात्री मुलीचा बड्डे होता तिच्या मैत्रिणी घरी आलेल्या होत्या त्यांना बाहेर येऊन देता येणार मला यांच्याकडं पण जाता येणार मग मी मधी वाट्यावरतीच आळडत ओळत राहिले फक्त हा पाहिला म्हणजे आठ दहा दिवसांनी ना आठ दहा दिवस लयवत्यात बिबट्या घरी येतो म्हणजे येतोच सफेद कुत्र आहे हो कारण की मी त्याच्यानंतर असं बघितलं ना हे पूर्ण रक्ताने बांभाळलेले होते रक्ताने त्याच्यामुळे मग यांना दवाखान्यात ते आणायचे मी कुत्र्याकडे गेलेच नाही पण शक्यतो कुत्र्याला पण कारण की यांना ज्यावेळेस कुत्र वाघ हल्ला करीत होता ना त्यावेळेस कुत्र हे ना बिबट्याला पाठीमागं ओढीत होतं हे मी बघितलं मग जर वाघ जर परत फिरून जर त्याला धरला असलं तर मला नाही सांगतायचं मी कुत्र्याकडे गेलेच नाही कुत्र कारणी होते कारण की जेवढे आणला कारण की रोज बिस्किटचा पोडा घरी येतो म्हणजे येतोच कुत्र्याला जेवढे बिबट्याला बिबट्याने आणला धरलं ना तर कुत्र पण आणला म्हणजे सोडवित होतं बिबट्याला पाठीमागं ओढीत होतं त्याच्यामुळं म्हणजे प्रशासनाने पण त्याची खबरदारी घ्यावी आणि साहेबांचे रामदास शेट्टी हे पण इथे येऊन स्वतः येऊन त्यांनी सगळी चौकशी केली आणि सगळं सहकार्य त्यांच्यावाले हो म्हणजे आता सांगितलं आतापर्यंत भरपूर वेळा सांगून झाले की फक्त म्हणजे नुसता पिंजरा लावून जमणार नाही तर यांचा बंदोबस्त केला पाहिजे वाघांचा कारण आता समजा इथून पाठीमाग जनावरांवरती हल्ला करत होते ठीक आहे पण आता जर माणसांवरती हल्ला करायला लागले तर माणसांनी जगायचं कसं प्रशासनाने आता याची गंभर गंभीर दखल घेतली पाहिजे आणि म्हणजे बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे